पुढच्या बातमीकडे. राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. सूरज चव्हाण यांना वांद्रे कोर्टानं नोटीस बजावली आहे. अंजली दमानिया यांच्यावर टीका करणं त्यांना भोवलेलं आहे. सुपारीबाज, रिचार्जवर चालणारी बाई म्हटल्यानं ही नोटीस देण्यात आलेली आहे. अंजली दमानिया यांच्यावरती टीका करणं सूरज चव्हाण यांना भोवलेलं आहे. वांद्रे कोर्टाने याबाबतची एक नोटीस सूरज चव्हाण यांना दिलेली आहे. वाल्मिक कराड प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी अनेक आरोप आणि या सगळ्या प्रकरणावरती वेळोवेळी पत्रकार परिषद घेऊन धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड आणि इतर जे सहकारी आहेत यांच्यावरती आरोप केले. Ajit Pawar यांच्यावरती देखील आरोप केले, टीका केली आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांनी अंजली दमानिया यांच्यावर टीका केलेली होती आणि दमानिया यांच्यावर टीका करणं हेच आता सूरज चव्हाण यांना भोवलेलं आहे. सुपारीबाज, रिचार्जवर चालणारी बाई असं त्यांनी म्हटलेलं होतं. अंजली दमानिया यांच्यावर टीका करताना या शब्दांचा उल्लेख करण्यात आलेला होता आणि याच विरोधात अंजली दमानिया यांनी कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी वांद्रे कोर्टानं आता सूरज चव्हाण यांना ही नोटीस बजावलेली आहे. सुपारीबाज, रिचार्जवर चालणारी बाई म्हटल्यानं सूरज चव्हाण यांच्या अडचणीमध्ये वाढ झाल्याचं आपण पाहतोय आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर तपशील आपण जाणून घेऊयात. पंकज दळवी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. पंकज, सूरज चव्हाण यांच्या अडचणीमध्ये वाढ झालेली आहे, याचं कारण म्हणजे अंजली दमानिया यांच्यावरती त्यांनी मध्यंतरी टीका केली होती. सविस्तर.
राष्ट्रवादी Congress Ajit Pawar यांच्या पक्षाचे प्रवक्ते सूरज चव्हाण यांच्या अडचणी वाढतील अशी शक्यता निर्माण झालेली आहे. कारण अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे आणि पर्यायानं त्यांच्या पक्षावरती टीका केली होती. मात्र त्यावेळी सूरज चव्हाण यांनी अंजली दमानिया यांच्याविषयी टीका करताना आक्षेपार्ह काही वक्तव्य केली होती आणि त्या वक्तव्याच्या विरोधात मानहानीचा दावा घेऊन त्यांनी बांद्रा कोर्टामध्ये केला होता आणि त्याला आता सूरज चव्हाण यांना 28 जुलै रोजी कोर्टात हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. त्यांना कोर्टामध्ये त्यांचं यावरती म्हणणं मांडण्यास सांगितलं जाईल की त्यांनी विधान नक्की काय केलं आणि त्याच्यावरती अंजली दमानिया यांच्याकडून त्यांची मानहानी झाल्याचा दावा ठोकण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद पंकज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.